बातम्या विस्तारानं. भारतात चंद्रयान तीनच्या चंद्रावरील यशस्वी लँडिंगच्या निमित्त आजचा तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून साजरा केला जातोय. भारताच्या पंतप्रधानांनी चांद्रयान तीनच्या ऐतिहासिक कामगिरीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिवस म्हणून घोषित केला आहे. आर्यभट्ट ते गंगायान, ऐतिहासिक गुणवत्ता ते अमर्याद शक्यता हा यंदाचा वर्षाचा विषय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. भारताचा अवकाश प्रवास हा पराकाष्ठा करणाऱ्या आपल्या वैज्ञानिकांची दृढ निश्चितता, नाविन्यता आणि बुद्धिमत्तेचं प्रतिबिंब असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. चंद्रयान तीन या मोहिमेनं अवकाश संशोधनाची नवी कवाडं खुली केली आहे आणि राष्ट्र तरुणांमध्ये नाविन्यता आणि उद्देशाची एक नवी ज्योत प्रज्वलित केली, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. दोन वर्षांपूर्वी चंद्राच्या दक्षिण पृष्ठ